नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पनीरचा टेस्टी असा पराठा. इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. पनीर आपल्याला छान किसून घ्यायचं आहे. त्यासोबत लागणार आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, बारीक चिरलेली सिमला मिरची, आलं आणि बारीक चिरलेला कढीपत्ता. त्यासोबत आपल्याला लागणार आहे काही सुके मसाले, थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. इथे फक्त हे तीनच मसाले आपल्याला वापरायचे आहे. सर्वप्रथम आपण पनीर किसून घेऊया. पनीर पराठा हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीचा असा पराठा आहे, त्यामुळे करायला देखील झटपट आहे. त्यामुळे घरात नक्की ट्राय करा. मुलांच्या डब्याला देण्यासाठी हा उपयुक्त आहे. छान असा आपण पनीर किसून घेऊया. अर्ध पनीर आपलं किसून झालेलं आहे. आता बाकीचं देखील बारीक करून घेऊया. तुम्हाला खिसायचं नसेल तर तुम्ही हाताने देखील इथे पनीर बारीक करू शकता. छान असं आपलं पनीर किसून झालेलं आहे. आता यामध्ये चिरलेल्या ह्या सर्व भाज्या यामध्ये आपल्याला घालायच्या आहे. त्यासोबत आपण अगोदर थोडीशी हळद घालूया, चवीपुरतं लाल तिखट घालायचं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. जर तुम्हाला गरम मसाला घालायचा नसेल तर तुम्ही इथे किचन किंग मसाला देखील वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता या चिरलेल्या भाज्या आपण यामध्ये घालून घेऊया. आपले सर्व जिन्नस घालून झालेले आहे. आता आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं पराठ्यासाठी पनीरचं सारण. छान असं सारण आपलं मिक्स करून झालेलं आहे. पाहू शकता, सुंदर असं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पराठा लाटायला घेऊया. आपण चपातीसाठी जी कणिक मळतो तीच कणिक मी इथे घेतलेली आहे. छान कणकेची अशी पारी तयार करून घ्यायची आहे आणि यामध्ये मावेल इतपत पनीरचं सारण भरून घ्यायचं आहे. खूप जास्त देखील यामध्ये सारण भरायचं नाही, नाहीतर पराठा लाटताना पराठा फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे पारीमध्ये मावेल इतपतच आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. पारीचं छान चारी कडा बंद करून घ्यायचे आहे. अलगद असा दाब देऊन हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटायचा आहे. कोरड्या पिठामध्ये आधी घोळून घेऊया आणि पराठा लाटून घेऊया. पराठा खूप जास्त जाड किंवा पातळ देखील लाटायचा नाही. पराठा आपल्याला मध्यम आकाराचा आणि जाडीचा लाटायचा आहे.
याप्रमाणे आपला पराठा लाटून झालेला आहे. आता आपण शेकून घेऊया. तवा देखील छान गरम झालेला आहे. यावर पराठा घालून घेऊया. लगेच पलटून घ्यायचा आहे. दुसरी बाजू देखील शेकून घेऊया. सुंदर असा पराठ्याला रंग देखील आलेला आहे. इथे मी तुपाचा वापर करत आहे. पराठ्याला लावण्यासाठी तूप किंवा तुम्ही बटरचा देखील इथे वापर करू शकता. यामुळे पराठा अजूनच टेस्टी लागतो. त्यामुळे बटर किंवा तूप नक्की वापरा. खमंग असा आपला पराठा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता सुंदर असा आपला पराठा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.